बघा, आज बरेच दिवस झाले, जवळपास एक वर्ष झाले आपला व्हिडिओ टाकल्या गेले नाही काही कारणास्तव, परंतु आजपासून नियमित आपल्या महाराष्ट्र पोलीस भरतीच्या व्हिडिओला सुरुवात होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला आता बघा भूगोल, इतिहास आणि मराठी व्याकरण याचे दररोजचे 10-10 क्वेश्चन राहणार आहे वेगवेगळ्या टॉपिकवरती, आणि त्याचप्रमाणे गणित आणि बुद्धिमत्ता याच्यावरती सुद्धा 10-10 क्वेश्चन राहणार आहे. म्हणजे दररोजचे तुमचे 50 क्वेश्चन वेगळे राहणार आहे. तर बघा, महाराष्ट्र पोलीस भरती all subjects आहे आणि हे सर्व रिपीटेड क्वेश्चन आहे, आलेले प्रश्न आहे. याच्यामध्ये असा कुठलाच क्वेश्चन नाही आहे की आलेला नाही आहे. त्यानंतर आपलं हे चॅनल आहे gavran master YouTube channel किंवा यशोदा कोचिंग क्लासेस, जास्तीत जास्त लाईक करा, subscribe करा, शेअर करा, जेणेकरून ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंतही पोहोचेल आणि याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. बघा, भूगोल बघू. रॅडक्लिफ लाईन या दोन देशातील सरहद दर्शवते. हा प्रश्न 2016, परत 16ला 2 वेळा, 18ला 2 वेळा, 19ला 1 वेळा विचारलेला आहे. तर काय आहे त्याचं उत्तर? भारत पाकिस्तान. त्यानंतर दुसरा, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल रिकामी जागा रेखावृत्तावर होतो. 2011, 17, 18, 19 किती? 180 अंश त्याचा आन्सर. जगातील सर्वात लांब नदी कोणती? बघा, 2010ला, 15ला, 17ला 2 वेळा, 18ला 2 वेळा, 19ला 2 वेळा विचारलेला आहे, म्हणून मी हा घेतला. त्याचा आन्सर आहे नाईल नदी. खालीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? सार्कचा सदस्य नाही. त्याच्यापैकी ऑप्शन होते परंतु ते लिहिल्या गेले नाही. त्याच्यापैकी त्याचा आन्सर आहे जपान. हा 2005ला विचारला, 2016ला 2 वेळा, 18ला 1 वेळा आणि 2019ला 2 वेळा. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? 2018ला 1 वेळा, 19ला 2 वेळा. कुठं आहे? हैदराबादला. कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतात? 2002, 4, 15, 18, 2 वेळा, 19ला. तर कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतात? 180 अंश रेखा वृत्त. लक्षात ठेवायचं. दोन्ही याचा आन्सर 180 अंशच आहे, परंतु थोडाफार प्रश्नामध्ये फरक आहे, तेवढा फरक लक्षात घ्यायचा. भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? कुठं आहे? बॅरेन बेटला. बॅरेन बेटला 2016, 2017ला 2 वेळा, 19ला 2 वेळा विचारलं. त्यानंतर भारताचे 29वे राज्य कोणते? 29वं राज्य कोणतं आहे भारताचं? तेलंगणा. केव्हा झालं? 12 जून 2014. आणि हा तुम्हाला 29 टाइम्स म्हणजे 29 वेळा विचारलेला प्रश्न आहे.
नागालँड या राज्याची राजधानी कोणती? तर नागालँडची राजधानी आहे कोहिमा. हा सुद्धा तुम्हाला 11 वेळा विचारलेला प्रश्न आहे पोलीस भरतीमध्ये. कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कुठल्या राज्याशी संबंधित आहे? आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. याचं हा सुद्धा तुम्हाला 9 वेळा विचारलेला आहे. त्यानंतर इतिहासामध्ये बघू. आता इतिहासामध्ये वेगवेगळा आहे, ते पण पाहणार आहे आपण. दररोजचे नवीन नवीन क्वेश्चन तुमचे रिपीटेड असणार आहे, म्हणजे परत क्वेश्चन तुम्हाला येणार नाही. पहिला प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? हा प्रश्न 69 वेळा विचारलेला आहे आतापर्यंत. लक्षात असू द्या, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? कोणी केली? महात्मा फुले यांनी. आणि 24 केव्हा केली? 24 सप्टेंबर 1873. लक्षात असू द्या. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये रिकामी जागा येथे झाला. कुठं झाला? लुंबिनी येथे. 2011, 16, 17ला 2 वेळा, 18ला 2 वेळा, 19ला 1 वेळा विचारलेला. त्याच्यानंतर बहुजन हिताय बहुजन सुखाय ही रिकामी जागा यांची शिकवण आहे. कोणाची शिकवण आहे? भगवान बुद्ध. 2016ला 2 वेळा, 17, 19. त्याच्यानंतर बघा, वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी रिकामी जागा या राजघराण्याच्या काळात कोरले गेले. कोण्या राजघराण्याच्या? राष्ट्रकूट या राजघराण्याच्या काळात कोरल्या गेले. 2011ला, 18ला 2 वेळा, 19ला 1 वेळा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? कुठल्या किल्ल्यावर झाला शिवाजी महाराजांचा जन्म? शिवनेरी. आणि किती वेळा विचारलेला आहे हा? 17 वेळा प्रश्न विचारलेला आहे. खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? 4 किल्ले आहे, शिवनेरी, जंजिरा, सिंधुदुर्ग, पन्हाळा. त्याच्यापैकी कुठला बांधलेला आहे? सिंधुदुर्ग. 2014ला 2 वेळा, 16ला 2 वेळा, 18ला आणि 19ला विचारलेला आहे. शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला? कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला? बाजीराव पेशवे यांच्या. हे सुद्धा 2016, 17, 18, 19ला विचारलेला क्वेश्चन आहे. सती प्रतिबंधक कायदा कोणत्या गव्हर्नरच्या काळात झाला? हा तुम्हाला 12 वेळा विचारलेला आहे. सती प्रतिबंधक कायदा कोणत्या गव्हर्नरच्या काळात झाला? कुठल्या? विल्यम बेंटिक या गव्हर्नरच्या काळात झाला. खालीलपैकी कोणा स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हटले जाते? कोणाला म्हटले जाते? लॉर्ड रिपन यांना. लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हटले जाते. आणि हा 9 वेळा क्वेश्चन तुमचा रिपीट झालेला आहे. रिकामी जागा या व्हाईसरॉयने बंगाल प्रांताची फाळणी केली. कोणी केली बंगाल प्रांताची फाळणी? लॉर्ड कर्झन यांनी. किती वेळा विचारलेला आहे? 12 टाइम्स, 12 वेळा. त्यानंतर मराठी व्याकरण बघा.
मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? किती स्वर आहेत? 14. मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? 14. 20 वेळा रिपीट झालेला क्वेश्चन. त्यानंतर मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? किती आहेत? 34, म्हणजे 34 आहे आणि 34 व्यंजने आहे आणि किती वेळा रिपीट झालेला आहे? 19 वेळा. मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? किती वर्ण आहेत? 52, 52. आणि किती वेळा विचारलेला आहे? 29 वेळा विचारलेला आहे. मराठी भाषेतील स्वतंत्र असलेला वर्ण कोणता? मराठी भाषेतील स्वतंत्र असलेला वर्ण कोणता? ळ, कमळाचा ळ. 2001, 2, 14, 17, 18, 19. मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषांपासून विकसित झाली? कुठल्या? संस्कृत, प्राकृत या भाषापासून विकसित झाली. 2002, सॉरी, 2000ला, 2003ला, 2017ला विचारलेला आहे. खालीलपैकी हा संयुक्त स्वर आहे. ऑप्शन आहे अ, आ, ए, उ. तो कोणता आहे? ए. संयुक्त स्वर ए. 2007, 16ला दोन वेळा, 19ला दोन वेळा. मराठी वर्णमालेत एकूण किती स्वरादी आहेत? एकूण किती स्वरादी आहेत? तर दोन स्वरादी आहेत मराठी वर्णमालेत. 2016, 17ला दोन वेळा, 18 आणि 19ला एक एक वेळा. चौपट या शब्दाचे विशेषण ओळखा. चौपट म्हणजे चार पट. कुठला आहे? आवृत्तीवाचक. 2019ला दोन वेळा आणि 13ला एक वेळा. मराठी भाषा लेखनासाठी रिकामी जागा लिपीचा वापर करतात. कुठल्या लिपीचा वापर करतो आपण? देवनागरी या लिपीचा वापर करतो. आणि हा प्रश्न तुम्हाला 29 वेळा रिपीट झालेला आहे. आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना रिकामी जागा म्हणतात. जे आपल्या तोंडून मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना रिकामी जागा काय म्हणतात? वर्ण. काय म्हणतो आपण त्यांना? वर्ण असं म्हणतो. 21 वेळा विचारलेला क्वेश्चन. अशा पद्धतीचे डेलीचे नवीन क्वेश्चन तुम्हाला येणार आहे आणि जे तुमचे पेपरमध्ये येऊन गेलेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लक्ष द्या, लाईक करा, subscribe करा आणि व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद.